धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार "आमदार फारुख शाह". धुळे शहरात सातत्याने होणाऱ्या खंडित वीज पुरवठामुळे शहरातील नागरिक प्रचंड त्रस्त झालेले आहेत. रात्रीच्या वेळी 8 ते 10 या वीज खंडित होते. नागरिकांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आमदार फारुख शाह यांनी अधीक्षक अभियंता वीज वितरण कंपनी यांना घेराव घातला. विजेविना रात्र काढणाऱ्या जनतेचे दुःख अधिकाऱ्यांना कळावे म्हणून धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास अधिकाऱ्यांच्या घराची वीज तोडणार असल्याचे आमदार फारुख शाह यांनी जाहीर केले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत सलीम शाह, डॉक्टर दीपश्री नाईक, आसिफ शाह मुल्ला, मुख्तार अन्सारी, आमिर पठाण, मौलवी शकील, इकबाल शाह, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, इबा ठेकेदार, सुफी हाजी, रफीक पठाण, रिझवान अन्सारी, माजिद पठाण, इलियास सर, शहजाद मंसुरी, हालिम शमसुद्दीन, नजर पठाण, नुरा ठेकेदार, फकीरा बागवान, सऊद आलम, शाहेदा अन्सारी, अकील सय्यद, महेमुना अन्सारी, रेहाना पिंजारी, जुबेर शेख, जुबेर शाह, फैसल अन्सारी, सलमान खान, मुजाहिद शेख, रफीक शाह, हाशिम अन्सारी, समीर मिर्झा, नईम शेख, शादाब खाटीक, सद्दाम शाह, शाहरुख कुरेशी, शाहिद सर, हाजी सत्तार शाह, सलमान शाह, समीर शाह, आवेश शेख, सिराज मलिक, हमीद अन्सारी आदी उपस्थित होते.
शहराचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशी अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून सातत्याने माझ्याकडे येत होत्या, परंतु लोकसभेची निवडणूक असल्या कारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलन वगैरे केली नाही. पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुरळीत करा, परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज 8-8, 10-10 वेळेस वीज गुल होते. त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला. आमच्या महिला टीमने, आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकीचे शाहिदा मॅडम, अकिला मॅडम, बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगलं खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 8 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहे लोकांचे, जे पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा, डीप्या जे जळालेले आहे त्या दुरुस्त करून 8 दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्ध पातळीवर काम करा, नाहीतर 8 ते 10 दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही, अशी तंबी त्यांना दिलेली आहे. आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि 8 ते 10 दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे.
तो धुळे शहर विधानसभा धुळे. धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत ठेवण्याबाबत आज दिनांक 10/6/2024 रोजी महावितरण कार्यालयात दिलेली भेट. महोदय, वरील विषयास अनुसरून आज दिनांक 10/6/2024 रोजी आपण जिल्हा अधिकार यांच्या कार्यालयात आपल्या कार्यकर्त्यासह धुळे शहरातील वीज पुरवठा अखंडित व सुरळीत सुरू ठेवण्याबाबत भेट दिली होती. सदर भेटीमध्ये आपल्या मागणीप्रमाणे धुळे शहरातील विविध तक्रारीबाबत पुढील 8 ते 10 दिवसात योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच यापुढे धुळे शहरातील वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी प्रयत्न केले जातील. कृपया आपल्या माहितीसाठी सहकार्य.